नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. रक्षाबंधन येत आहे. रक्षाबंधनसाठी स्पेशल अशी ओल्या नारळाची बर्फी बनवतोय आज आपण. बनवायला अगदी सोपी आहे, झटपट बनते आणि कमीत कमी खर्चात बनते. खूप जास्त साहित्य लागत नाही. बर्फी बनवण्यासाठी इथं नारळ फोडून घेतलाय. नारळाच्या पाठीचा काळा भाग काढून टाकायचा. अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. मिक्सरवर छान हे बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. मिक्सर चालू बंद करून फिरवून घ्यायचे. अख्ख्या खोबऱ्याचे तुकडे नाही राहिले पाहिजे, एकसारखे वाटून झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने वाटलेलं खोबरं मोजून घ्यायचं. मोजण्यासाठी कुठलीही एक वाटी सेट करायची आणि हे सगळं साहित्य एकाच वाटीने आपल्याला मोजून घ्यायचंय. वाटलेलं खोबरं 2 वाट्या झालं. 1 वाटी साखर घ्यायची. तुम्हाला किती गोड हवं तसं कमी जास्त गोड तुम्ही करू शकता. 1 वाटी मिल्क पावडर घ्यायची. गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 1 चम्मच तूप टाकायचं. बारीक केलेलं दोन्ही वाट्या खोबरं टाकायचं. खोबरं छान तुपामध्ये परतून घ्यायचं. छान असं मोकळं मोकळं होईपर्यंत परतून घ्यायचं. स्लो गॅसवर 2 ते 3 मिनिटं लागतील तुम्हाला. फार काही जास्त वेळ लागत नाही, लगेचच मोकळं मोकळं होते खोबरं. खूप टेस्टी असे बेसनच्या लड्डूचा व्हिडिओ पण चॅनलवर आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चेक करायला विसरू नका. खोबरं छान मोकळं मोकळं झालं, साखर टाकायची. तसं तुम्हाला साखर किती लागते, गोड किती खाताय तुम्ही त्यानुसार कमी जास्त करायची. खोबरं गरम असते, साखर टाकल्यानंतर लगेचच मिश्रण अशा पद्धतीचं होते बघा. साखर विरघळल्यानंतर मिश्रण थोडं पातळ दिसायला लागते. मिनिटभर छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मिल्क पावडर टाकायची. मिल्क पावडर छान एकत्र करून घ्यायची, गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. छान अशा पद्धतीने एकत्र झाली पाहिजे. हे संपूर्ण प्रोसिजर आपल्याला स्लो गॅसवरच करायचे आहे. गॅस मोठा नाही करायचा, नाहीतर लगेचच कढईला मिश्रण चिपकायला लागेल. 2 ते 3 मिनिटात मिश्रण बघा असं घट्ट झालेलं आहे. अशा पद्धतीने छान गोळा बनत आहे. मिश्रण छान घट्ट झालं, खूप घट्टही नाही करायचं. पाव चम्मच विलायची पावडर टाकायची. छान हे एकत्र करून घ्यायचं, छान हे मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं. अशा पद्धतीने हाताने बघायचं गोळा व्यवस्थित बनतो की नाही. बघू शकता तुम्ही, मस्त असा गोळा बनत आहे. गॅस बंद करायचा. एका प्लेटला थोडंसं तूप लावून घ्यायचं. मिश्रण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि हे मिश्रण छान त्याच्यामध्ये पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने छान असं थापून घ्यायचं. तुम्हाला बर्फी किती जाड ठेवायची, किती पातळ ठेवायची त्या पद्धतीने असं पसरून घ्यायचं. RANJITA DHADSE या आपल्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर लाईकही करा. मी इथं बॉक्स शेप देत आहे. ओल्या नारळाची खूप टेस्टी आणि सॉफ्ट अशी बर्फी बनते. तुम्ही कधी बनवली की नाही कमेंट करून नक्की सांगा. बनवली असेल तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता हेही कमेंट करून सांगा. मिश्रण छान एकसारखं थापून घेतलंय मी. मिश्रणावर पिस्ताचे तुकडे लावत आहे. मला हवा तर तुम्ही बदामचे तुकडे पण लावू शकता.
बर्फी सेट व्हायच्या आधीच लावायचे. मिश्रण असं सेट होऊ द्यायचं. 4 ते 5 तासांनी छान असं कट करून घ्यायचं. मी हे बर्फी संध्याकाळी बनवली, रात्रभर अशीच झाकून ठेवली होती मी. छान अशी सेट झाली बघा. एक सराटा घ्यायचा, त्याला तेल लावून घ्यायचं, तेल किंवा तूप लावून घ्यायचं. सराट्याने बर्फी कट करताना सराट्याला चिपकत नाही, व्यवस्थित अशा पद्धतीने निघते. तुम्हाला हव्या त्या साईजची बर्फी कट करून घ्यायची. मी इथं चौकोनी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. बघू शकता तुम्ही किती छान निघते. आणि चाकूनी कट करायची नाही, चाकूलाच खूप लागते मग आणि व्यवस्थित कट पण होत नाही. सराट्याने बघू शकता तुम्ही किती अलगद कट होत आहे. आणि बर्फी तर खूप छान बनते, खूप टेस्टी बनते, सॉफ्ट होते, ड्राय होत नाही. अशा पद्धतीने छान अशी कट करून झाली. बघू शकता मी काढून पण दाखवत आहे एक. बघू शकता तुम्ही अलगद निघत आहे. आणि मी थोडी जाडच ठेवली, तुम्हाला हवी तर तुम्ही पातळ पण बनवू शकता. साईडचं जे मिश्रण कट करून काढलं आपण त्याचे लाडू बनवून घेणार आहे मी. आणि बघू शकता किती सॉफ्ट अशी बनलेली आहे. या रक्षाबंधनला अशा घरच्या घरी सॉफ्ट अशी बर्फी नक्की बनवून बघा. मार्केटमधली बर्फी तर तुम्ही नेहमीच खात असाल. पावसाळा आहे, अशा पद्धतीने घरीच बनवा. पावसाळ्यामध्ये शक्यतोवर बाहेरचं खायचं टाळायला पाहिजे. मी तर पावसाळाभर बाहेरचं काहीही आणत नाही, घरीच अशा पद्धतीने बनवते आणि मुलांना खाऊ घालते. तशी आजची ओल्या नारळाची बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.